पाचोरा शहरातील बसस्थानक परिसरात मोटारसायकलवर असलेल्या या दोघांनी एका सव्वीस वर्षीय तरुणाची गावठी कट्ट्याने बारा राऊंड फायर करून हत्या केली. वाळूचा व्यवसाय करणाऱ्या या तरुणाच्या शरीराची मारेकऱ्यांनी असंख्य गोळ्यांनी चाळणी केली. भर दिवसा घडले या सिनेस्टाईल थरारक नंतर मारेकरी पसार झाले. दरम्यान दोन दिवसांपूर्वीच मृत आकाशने सोशल मीडियावर शेठ तुम्ही हवेत गोळ्या मार गोळ्या मारता आम्ही डायरेक्ट छातीवर मारतो, रोख आणि ठोक असे व्हिडिओ स्टेटस ठेवले होते. त्याच अनुषंगाने मारेकऱ्यांनीही समोरून येऊन ठोठो गोळ्या झाडल्या. वाळूच्या वादातून ही हत्या झाली आहे. आकाश खून करून आकाशचा खून करून पसार झालेले हे दोघे मारेकरी शुक्रवारी पावणे अकरा वाजेच्या सुमारास जामनेर पोलिसात शरण आले. मृत्यूच्या भीतीपोटी आरोपी शरण आले असल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. दरम्यान आकाश हा सेंट्रिंग काम करीत होता. मात्र आता तो वाळूचे काम करायचा. वाळूच्या वादातून ही घटना घडल्याचे समोर आले आहे. पुढे आपली पुढे आपली आई आहे. अविवाहित असलेल्या मृत आकाश मोरे यांचा परिवार, वडील, भाऊ आणि बहीण असा परिवार आहे. घटनेची माहिती.